गर्भारपणी प्रश्न सुटेना, खर्चाचा काही मेळ जुळेना, आली मातृवंदना योजना, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या प्रसूतीस 5000, दुसऱ्या मुलीस 6000, आईची चिंता दूर होणार, जो बाळा जो जो रे जो. आरोग्य सेवेचा वापर करा, बाळंतपणी तपासणी करा, कुपोषणाची तर काळजीच नको, जो बाळा जो जो रे जो. इथून पुढे गरोदरपणात खर्चाला आणि उपचाराला घाबरायचं नाही. Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पंतप्रधान मातृवंदन योजना गरोदरपणात तुमच्या आरोग्याची आणि आर्थिक दोन्हीची चिंता मिटवेल. मातृत्वाचा सन्मान हाच आपला अभिमान.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.
बिबट्याच्या हल्ल्यात एका 15 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना तालुक्यातील भांबरवाडी येथे मंगळवारी रात्री उघडकीस आली. ऋषिकेश विलास राठोड असे मृत मुलाचे नाव आहे. त्याच्या मृतदेहावर बिबट्याच्या हल्ल्याचे व्रण असल्याचे वन विभागाने स्पष्ट केले आहे. सत्संगासाठी रात्री आश्रमात गेलेल्या ऋषिकेश हा लघुशंकेसाठी बाहेर पडला असता त्याच्यावर बिबट्याने हल्ला केल्याचा अंदाज आहे. याविषयी अधिक माहिती अशी, मंगळवारी 25 जून रोजी ऋषिकेश हा त्याच्या आई वडिलांसोबत गावाजवळील आनंद महाराज यांच्या आश्रमात सत्संगासाठी गेला होता. रात्री 8च्या सुमारास ऋषिकेश लघुशंकेच्या निमित्ताने आश्रमाच्या बाहेर आला, मात्र सत्संग संपला तरी तो दिसून आला नाही. आई वडिलांनी शोधाशोध चालू केली तरी तो आढळून आला नाही. त्यानंतर गावकऱ्यांनी रात्रभर शोध घेतला, मात्र यश आले नाही. अखेर सकाळी 7:30च्या सुमारास आश्रमापासून 500 मीटर लांब असलेल्या 100 फूट खोल नदीत रक्ताने माखलेला ऋषिकेशचा मृतदेह आढळून आला. त्याच्या संपूर्ण अंगावर बिबट्याच्या हल्ल्याचे ओरखडे आढळून आले. या परिस्थितीत नातेवाईकांनी त्याला कन्नड ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी सुहास कुलकर्णी यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर रामचंद्र पवार, वन विभागाचे कर्मचारी यांनी पंचनामा करून घटनेची नोंद घेतली. तसेच वन विभागाने बिबट्याच्या हल्ल्यातच मुलाचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले आहे. ऋषिकेशच्या पश्चात आई वडील, एक भाऊ, 2 बहिणी, काका काकू असा परिवार आहे. कमी वयातच धार्मिक प्रवृत्तीचा ऋषिकेश नेहमी सत्संगासाठी आश्रमात जात असे. त्याच्या मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत आहे. अभ्यासातही तो हुशार होता. घटनेची माहिती मिळताच साने गुरुजी विद्यालयाचे मुख्याध्यापक धैर्यशील केरे, शिक्षक राकेश निकम, रवींद्र जाधव, शिवराज पाटील, वैभव कतारे यांनी नातेवाईकांचे रुग्णालयात येऊन सांत्वन केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण जमलो आहोत मानसिक आरोग्य या विषयावर बोलायला.
श्रीमंता घरचे चोचले.
म्हणजे एखाद्या गरीब शेतकऱ्याचं मानसिक आरोग्य बिघडू शकत नाही?
शेतकऱ्याला एवढा वेळ कुठे असतो?
पण शेतकऱ्यांकडे मानसिक आरोग्य बिघडण्या एवढा वेळच नसतो, तर ते आत्महत्येपर्यंत जातात कसे? शेतकऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने आणली आहे प्रकल्प प्रेरणा योजना. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना मानसिक आरोग्य तज्ज्ञ दिले जातात. हेल्पलाईन वरून समुपदेशन केले जाते. Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाची योजना प्रकल्प प्रेरणा योजना. आता शेतकऱ्यांच्या मानसिक समस्या होतील दूर आणि शेतकरी होईल आनंदी. होईल जेव्हा शेतकरी आनंदी, Maharashtra त येईल सुख आणि विकासाची नांदी. निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकाला मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.